Bhau, दोन हजार चौदा साली तुम्ही लोकसभेचे अंदाज वर्तवले आणि ते तंतोतंत बरोबर ठरले. दोन हजार एकोणीसलाही तंतोतंत खरे ठरले. तेव्हा तर सर्व मीडियानी तुमचे अंदाज चुकतील असं जाहीरपणे सांगितलं होतं, परंतु जे काही एक दोन चार पत्रकार भारतात होते की ज्यांनी तीनशे के पार होगा असं सांगितलेलं होतं, त्यातले Bhau एक आहेत. परंतु दोन हजार चोवीस मध्ये मात्र तसं घडलं नाही. दोन हजार चोवीस मध्ये तीन राज्यांमध्ये विशेषतः तुमच्या अपेक्षेपेक्षा आणि माध्यम सर्वच माध्यमांच्या अपेक्षेपेक्षा काही विपरीत निकाल लागले आणि बहुसंख्याकडे जाणारा भारतीय जनता पक्ष हा दोनशे चाळीसच्या आत अडकला. तुमचे अंदाज चुकायची नेमकी कारणं काय?
पहिली गोष्ट तुम्ही अंदाज म्हणालात ते बरोबर आहे की मी करतो ते अंदाज आहेत. निरगुडकर स्वतः सेफॉलॉजिस्ट आहे, त्यामुळे ते जितका सर्वे वगैरे घेऊन करतात तसं काही नाही. मग मी लॉजिकवर जाणारा माणूस आहे. आणि प्रदीप भंडारीची माझी, तोही सेफॉलॉजिस्ट आहे, त्याची जयपूरला भेट झाली होती तेव्हा तो हैराण झाला. म्हणून मी तिथे जेव्हा हाच असाच स्वरूपाचा प्रश्न विचारला होता तेव्हा मी त्याला सांगितलं माझी गोष्ट उलटी आहे, मी आधी हरणार कोण हे निश्चित करतो, मग तो दाखवतो मला की हा जिंकणार, ही माझी स्टाईल. आणि तो उडाला आहे, कारण मी ज्याला पॉलिटिकल सायन्स म्हणतात ते शिकलेला नाही. मी माझ्या समोर जे राजकारण उलगडत गेलं त्यावर आधारित राजकारण समजूत घेत गेलो. त्यामुळे जे पॉलिटिकल सायन्स मधले उक्ताळे असतात ते माझ्याकडे अजिबात नाही. अनेकदा तुम्हाला खूप लोक शिकवत असतात, तुमची शिकायची तयारी पाहिजे. मला आठवतं एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये वरळीमध्ये जनता पक्षाची सभा होती, प्रचार सभा लोकसभेची, आणि तिथे राजनारायण आले होते. आता राजनारायण आजच्या पिढीला फार कमी माहिती असेल, पण कल्पना यावी म्हणून सांगतो की लालूला शंभरने गुणा की राजनारायण असं ते कॅरेक्टर कार्टून होतं. पण तो दाखवायला होतं, प्रत्यक्षात तो अत्यंत गंभीर आणि चतुर माणूस होता. तर मी त्यांना त्या वरळीच्या सभेत गाठलं होतं आणि त्यांना प्रश्न विचारला होता की रायबरेली में क्या हुआ, तर ते त्यांच्या स्टाईल में मैं तो जीत गया हूं, वोटिंग अभी बाकी. तर मला हसू आलं. ऑब्वियस आहे, इंदिरा गांधी समोर माणूस उभा आहे आणि मैं जीत गया हूं, वोटिंग बाकी है. तो म्हणाले बच्चे हो अभी, बहुत राजनीति देखनी समझनी है. मतलब वो बात नहीं है, आपके सामने प्रधानमंत्री लड़ते तो वही तो. तो मतलब वही तो का मतलब क्या होता? ते म्हणाले लोकांना राजनारायणला जिंकून आणायचं नाही, लोकांना इंदिरा गांधीला हरवायचं, आणि ती हरली तर समोर मी एकटाच उभा आहे. मी हात जोडून गावोगाव विनंती केली की मला पाडा तरी मीच निवड.
आता ह्याचाच आणखीन एक पॅरलल तुम्हाला सांगतो. त्र्याऐंशी मध्ये आपण वर्ल्ड कप जिंकला तेव्हा वेस्ट इंडिज हरला होता, आपण जिंकलो नव्हतो. हे ताबडतोब तीन महिन्यात परत लॉईड टीम घेऊन आला, सहाच्या सहा वन डे आपल्याला हरला, त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे अनेकदा आपण विजय किंवा पराजय म्हणतो, तो फसवा असतो, तो परिणाम असतो. तसं आज मी असं मानत नाही की माझा अंदाज तीनशे साडेतीनशे सोडून द्या, भाजप हरला ही कल्पना मला चुकीची वाटते. तुम्ही बारकाईने बघा, काल मी बोलताना मी त्यांच्याशी तेच म्हणालो की चौदा मध्ये कोणालाच अपेक्षा नव्हती. अगदी मी जेव्हा पुस्तक लिहिली, पुस्तक नव्हतं ते खरं, मी पुण्यनगरीत लिहिलेली लेखमाला होती जानेवारी ते एप्रिल तेरा, म्हणजे निवडणुकीपूर्वी जवळजवळ बारा चौदा महिने. त्याचं नंतर मोदींना खरंच उमेदवार केलं म्हणून पुस्तक करण्यात आलं. तर मी एक वर्ष आधी अंदाज व्यक्त केला होता की मोदींना उमेदवार करा. आता ते खरं ठरलं हा वेगळा वेगळा भाग आहे, तो अंदाज होता. प्रश्न असा होता की कोणाला, आणि पुस्तकाचं प्रकाशन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झालं. फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते आणि फडणवीसांनी माधव भंडारी यांनी असं प्रकाशनानंतर चहा पिताना मला म्हणाले की आमच्या पक्षाला गॅरंटी नाहीये, तुम्ही थेट बहुमतापर्यंत आम्हाला एनडीएची गॅरंटी नाही. हे त्यांच्या उद्गार होते. पण प्रत्यक्षात बहुमत आलं, एक पक्षीय बहुमत आलं. तर ते आलं तेव्हा तुम्ही बारकाईने बघतो का आपण? नाही बघत मित्र. एकतीस टक्के मतावर बहुमत आलं होतं दोनशे त्र्याऐंशी, बरोबर आहे, दोनशे ब्याऐंशी. एकोणीसला अडतीस टक्क्यावर तुम्ही तीनशे तीन पर्यंत गेले. आज एक टक्का मतदान कमी झालंय, सदतीस टक्के. मग त्या सदतीस टक्क्यावरचे दोनशे चाळीस खरे मानायचे की एकतीस टक्क्यावरचे दोनशे ब्याऐंशी खरे मानायचे? विचार. त्यामुळे आकड्याचं जे सीटचं कन्व्हर्शन असतं तिथे आपण गडबड करतो. पण मी एक जाता शेवटचं तुम्हाला सांगतो की आत्ता सुद्धा भाजपचे सगळे लोक जे बोलतात ना की फसव्या नॅरेटिव्हने, फेक नॅरेटिव्हने भाजपचा पराभव केला, हाच फेक नॅरेटिव्ह आहे, हाच फेक नॅरेटिव्ह आहे. अरे एकतीस टक्क्यापेक्षा आज तुम्ही सदतीस टक्क्यावर आहात, तुम्ही पराभूत नाही झालेला, हा परिणाम आहे. कारण आपल्याकडची जी निवडणुकीची पद्धत आहे, सर्वाधिक वाला पहिला, म्हणजे मी बोलत गेलो तर फार वेळ जाईल, पण तुम्हाला सांगतो की अनेकदा डिपॉझिट जाणारा पण निवडून येते. वारिस पठाण नावाचा एम आय एमचा उमेदवार
संभाजीनगर,
तर तो तो प्रॉब्लेम असतो. त्यामुळे ते तुम्ही पराभूत झाले नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या पद्धतीत भाजपचे लोक बोलतात, निराश वाटतात मला, तो फेक नॅरेटिव्हचा परिणाम की तुम्ही हरलाय, तुम्ही हरलाय, तुम्ही हरलाय. तुम्ही हरलेले नाही आहात. तुम्ही ते काय एक मिलीमीटर अर्धा मिलीमीटर मागे राहिलाय, त्याला हरणं म्हणत नाही. तुम्ही तुल्यबळ ठरलाय. आणि विधानसभा आणि लोकसभेची तुलना करायची तर भाजप इथे होता आणि आज तिथे जवळजवळ लेवलवर दोन लाखाचा फरक आहे. पण यातला फरक एक लक्षात घ्या, फरक असा आहे की महाविकास आघाडीने आपला हायेस्ट गाठलेला आहे, त्याच्यावर ते जाऊ शकणार नाही. आणि तुम्ही तुमचा हायेस्ट पॉसिबल आहे त्याच्या खाली राहिले आळशीपणाने. थोडी मेहनत केला तर तुम्ही तीन चार टक्क्याने पुढे गेलात की उलटे पालटे होऊन जायचं.
हे जरी खरं असलं तरी एक असं मानणारा मोठा वर्ग आहे म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. Bhau म्हटलं ते अतिशय खरं आहे. सेफॉलॉजिकली जर तुम्ही पाहायला गेलात तर इंडी आणि एनडीए मध्ये फक्त पॉईंट थ्री पर्सेंटचा फरक आहे, point three percent votes, which is extremely negligible. त्यामुळे हे जे आहे ते अरेथमेटिकली घडलेलं आहे. भाऊंचं विश्लेषण अतिशय बरोबर, परंतु नॅरेटिव्हचा विषय काढलेला आहे म्हणून मी हा प्रश्न विचारतो. भटकती आत्मा मानगुटीवर बसली?
मला नाही वाटत. हे काय असतं माहिती का, एक लक्षात घ्या, तुम्ही हरलात ना, हरलात म्हणजे आकड्यामध्ये, त्या जागांच्या आकड्यामध्ये तुम्ही हरलात. आता प्रत्येक जण सांगा, मी सांगतच होतो, मला वाटलंच होतं, पण जिंकला असता तर आम्हाला वाटलंच होतं. आहे की नाही सांगा? ही आपली जगण्याची नेहमीची पद्धत आहे. तुम्हाला आम्ही सांगत होतो तुमची मुलगी आहे ना, आपण बोलतो ना, हा फरक लक्षात घेतला पाहिजे, हा फरक लक्षात घेतला पाहिजे. थोडं इकडे तिकडे होतं, त्यांनी निराश होऊन चालत नाही. मी मुद्दाम तुम्हाला एक परवाच एक व्हिडिओ बघितला, फार सुंदर व्हिडिओ गावस्करचा. तर तो गावस्करचा इंटरव्ह्यू चालू होता आणि असा गावस्कर बसलाय, इकडे वसीम अक्रम बसलाय, आणि गावस्कर जुना कुठचा तरी श्रीकांत त्याच्याबरोबर ओपनिंग करायचा, त्याचा किस्सा आहे तो. तो म्हणाला की आडवी तिडवी बॅट करून श्रीकांत झोडपून काढत होता त्या बॉलरला, आणि तो बॉलर जो होता तो इतका फास्ट बॉलिंग करताना धावत यायचा की फॉलो थ्रू पर्यंत यायचा आणि श्रीकांतला शिव्या घालायचा. तो मध्ये एकदा असं श्रीकांत त्याला म्हणाले, कोण आहे बहुत गाली देत आहे. तर मी म्हणाला, मी आत्ता म्हणाला इंटरव्ह्यू मध्ये गावस्कर सांगतो, मी त्याचं नाव सांगणार नाही, पण मी श्रीकांतला त्याचं नाव सांगितलं. म्हणून अयो ये है वो. पुढच्या ओव्हरमध्ये तो बॅकफुटवर जायला लागला आणि तिसऱ्या बॉलवर एल बी डब्ल्यू आउट झाला. हे इथपर्यंत फॅक्ट आहे, कोणी दुसराही सांगेल, पण गावस्कर मला आवडतो त्याचं कारण आहे, गावस्करने त्याचा विश्लेषण सांगितलं. तो म्हणाला तो आधी बॉलशी खेळत होता, पुढच्या ओव्हरमध्ये तो बॉलरशी खेळला, बॉलरशी खेळला. बॉलरशी आपल्याला मतलब नाही, आपल्याला चेंडू खेळायचा आहे, लक्षात ठेवायचं असतं. आज सुद्धा मी जेव्हा बघतो तेव्हा मला ती गंमत वाटते की आपण हरलो असं लोक लोक सांगतात, हा नॅरेटिव्ह आहे, आपण नाही हरलेलो, भाजप हरलेला नाहीये. पण जे तुम्हाला निराश करून टाकतात तो नॅरेटिव्ह जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हा आपला स्वीकारतो, आपलं टार्गेट क्लिअर. तुम्ही वोटिंग पॅटर्न बघा, वोटिंग पॅटर्न बघा, हे तुम्हाला सरळ दिसतं की समोर कोण आहे बघितलं नाही, भाजपला हरवणारा कोण आहे, तिकडे मुस्लिम वोट बँक गेली.
मग मुंबईत अरविंद सावंत असेल, अनिल देसाई असेल, ते जिंकले, पण इम्तियाज जलील ला मतं मिळाली, तिथे चंद्रकांत खैरे पडले. तिथे आपला आहे तर हा नको. इम्तियाज जलील जिंकण्याची शक्यता त्यांना वाटत होती. आयदर बाकी दुसरीकडे तुम्ही बघाल तर एन ब्लॉक ते गेले, कोणाला देतोय, भगवा शिवसेना नाही, आपल्याला भाजपला हरवायचंय, हे टार्गेट क्लिअर होतं. मला सांगा इथे मग तुमचा अजितदादाला घ्यायची गरज काय होती? सेनापतीवर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही युद्ध हारला. लक्षात ठेवा, हे युद्ध असतं. राहुल गांधी तुम्हाला आम्हाला पागल वाटतं, पण त्याची फौज त्याच्या मूर्खपणाच्या मागे सुद्धा ठाम उभी राहिली, तिथे ते जिंकले. आणि आम्ही मोदी कसा चुकतो, अमित शाह कसा मूर्ख आहे ह्याच्यावर चर्चा करतो. आमचा आमच्या सेनापतीवर विश्वास नाही. आत्ता आत्ता आपल्याला काय करायचंय ठरवा. गेल्या महिन्यामध्ये संघाचा एक मोठा सेमिनार होता दिल्लीत, मी तिथे होतो. तिथे ते सगळे जवळ शंभर एक कॉलमिस्ट बोलवले होते, मी होतो त्याच्यात. तर मी गप्प होतो. मला शेवटी त्यांनी आग्रह केला म्हणून मी फक्त एकच बोललो की आपण सगळे राम मंदिर राम भक्त म्हणतो. म्हटलं विचार करा, ती जी खार होती ना, त्या खारीने सेतू कसा बनवावा हे शहाणपण रामाला शिकवत बसली असती ना, तो तो सेतू झाला नसता, रामायण झालं नसतं. तिला त्यात आपलं योगदान किती आहे ते करावं असं वाटलं, तिने तेवढं योगदान केलं, चार रेतीचे कण टाकले म्हणून पूल झाला नसता. पण ह्या सत्कार्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे म्हणून ते गेले. पण आपण इथे जमलो, आपण संघाचं काही काम चांगलं आहे त्याच्यावर हातभार लावा म्हणून जमलो ना, मग खार राहा. राम आणि लक्ष्मण किंवा हनुमान म्हणू नका. माझ्या जागी मी काय करेन हे प्रत्येकाने केलं ना. अगदी हे टाळ्या वाजवू नका, तुम्ही ऐकलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. ती सात आठ पोरं कुठच्या दूरच्या जत्रेला गेली आणि हरवू म्हणून ते घाबरलेले होते. थोड्या थोड्या मोजायचे आपण सगळे आहोत की नाही. आणि जत्रेत एन्जॉय केलं आणि परत यायला निघाले तेव्हा परत मोजलं, एक मोजतोय, दुसरा मोजतोय, एक कोणतरी कमी आहे. पण प्रत्येकवाला सगळ्यांना मोजणारा स्वतःला मोजत नव्हता. हीच ती गोष्ट आहे. भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये येऊन बघतो की दुसरा कोण चुकला याचा प्रत्येकाला माहिती आहे, पण तो कुठे चुकलाय माहिती नाही. बस तेवढा बरोबर.
क्या बात. भाऊंच्या विवेचनातून तीन चार उपप्रश्न निर्माण झाले आहेत. एक म्हणजे मुसलमानांनी केलेलं स्ट्रॅटेजिक वोटिंग, त्याच्याविषयी एक प्रश्न येईलच नंतर. अजितदादा पवार यांच्याविषयी त्यांनी विधान केलं, अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांच्या मनात असलेला संभ्रम, त्याच्याही प्रश्न येईल. परंतु <clears throat> तीन महत्वाची कारणं Bhau समोर येतात. एक म्हणजे काही ठिकाणी उमेदवार उशिरा दिले गेले, हा एक भाग आहे. दुसरं, अबकी बार चारसो पार यांनी एक प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स आला, शिथिलता आली काहीशी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामुळे एक संधी मिळाली की easily it could be converted into saying की यांना संविधान बदलायचं आहे, त्याकरता चारशे पार हवंय. ही तीन कारणं एक प्रकारे जागा कमी करायला कारणीभूत ठरली.
ते तुम्ही म्हणता ती तिन्ही कारण आहेत, पण त्याच्यात एक मोठी गोष्ट अशी आहे की होणार असं म्हटल्यावर तुम्ही शिथिल पडता, होणार आहे आराम, हे शिथिल पडताय सगळं बरोबर असलं तरी मला असं वाटतं की रणनीती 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 काय स्ट्रॅटेजी वगैरे हो, पण स्ट्रॅटेजी जी असते ही यशस्वी करायची असते तर सैन्य आणि सैनिक लागतात आणि सैनिक म्हणजे कार्यकर्ता असतो. मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचं सगळं एकूण नेतृत्व होतंय हे कार्यकर्त्याला विसरलं, संघटनेला विसरलं. दोन खासदारांचा पक्ष जर इथपर्यंत आला तर तो पैसे, साधन आणि रणनीतीवर आला नव्हता, तर तो कार्यकर्त्यांच्या बळावर आला होता. साधनं नंतर आली.
या व्हेरी ट्रू.
तुम्ही ते विसरला तिथे प्रॉब्लेम होतो. तुम्हाला तुम्हाला मला एक जाता जाता आठवण म्हणून तुम्हाला, अफगाणिस्तानमध्ये जेव्हा अमेरिकेने हल्ला केला तेव्हा ते युद्धनौकेवरून क्षेपणास्त्र पाठ सोडली, काय ते बंकर ब्लस्टर, कार्पेट बॉम्बिंग हे सगळं चालू होतं. त्या काळात सी एन एन वर एक अमेरिकेतला डिफेन्स एक्सपर्ट होता, त्याचं एक वाक्य मी असा शिकतो, मला ते एक वाक्य लक्षात राहून गेलं. तो म्हणाला ह्याचा काही उपयोग नाही, you must have your boots on the ground. या निवडणुकीत भाजप मागे पडला कारण बूट्स ऑन the ground कार्यकर्त्याकडे होतो. तुम्ही एजन्सी, सर्वे, मार्केटिंग सगळं बरोबर आहे, पण त्याचा उपयोग मला सांगा, जर दोन हजार चौदा मध्ये प्रशांत किशोरची मोठी स्ट्रॅटेजी होती, एकोणीस मध्ये प्रशांत किशोर तुमच्या बरोबर काम करत होते, तरी का तुम्ही जिंकले? कारण तुमच्याकडे सैनिक होते, सैन्य होतं आणि त्यांच्यावर तुमचा विश्वास होता. यावेळेला तो नव्हता हे लक्षात घ्या. आणि परत बॅक टू रूट्स, आपण संघटनावाला पक्ष आहोत हे लक्षात घेऊन गेलं पाहिजे. मोदी नाही, आमच्यामुळे मोदी, मोदीमुळे आम्ही नाही, हे जेव्हा भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता समजायला लागेल. मी एक एक तुकाराम ओंबळे महागात पडला ना, आणि हातात पिस्तूल पण नव्हतं, नुसती लाठी होती हो. बाकीचे पिस्तूल असलेले, बंदूक असलेले आडोसा घेत होते. तुकाराम ओंबळे पुढे धावला की या क्षणी या देशाची अब्रू मी राखू शकतो, तिथे महत्वाचं. त्यामुळे दुसरा काय करतो ना, दुसऱ्याने त्याच्या जागी काहीही करावं, मी माझ्या जागी काय करणार, आणि त्याला मी कार्यकर्ता म्हणतो. मला एवढं काम दिलंय, बस मी एवढं काम करेन.
एवढं करा. मग अजितदादाला का आणला? मला हा प्रश्न लोकसभेपूर्वी विचारला गेला. म्हटलं हा विषय तुमचा नाही ना. पक्षाचे श्रेष्ठी जेव्हा काही ठरवतात ते इम्प्लिमेंट करणे हे काम आहे. ते विसरून जर आम्ही त्याच्यात, मला आठवतं मी अमेरिकेतून पहिल्यांदा जाऊन आलो होतो तेव्हा आमचे तिथे वाडियाचे प्रिन्सिपल होते, पूर्वी ते मुंबईत रुपारेलला होते, ते प्रोफेसर होते आमचे. तर माझी बायको पण त्यांची लाडकी विद्यार्थिनी होती. तर ते सांगायला लागली, ते म्हणजे नाही मला भाऊकडून अमेरिका ऐकायची. मला वाटलं काय रे फरक वाटला तुला? म्हटलं एक मोठा फरक आहे, अमेरिकेमध्ये एकच शहाणा असतो, त्याला राष्ट्राध्यक्ष करतात, आणि आपल्याकडे एकच बेअक्कल असतो, त्याला पंतप्रधान करतात. हा आपला प्रॉब्लेम. त्यामुळे माझं म्हणणं की तुम्ही जर नेता हे केलं, ज्या माणसाने तुम्हाला अनपेक्षितरित्या बहुमताकडे दोनदा नेलंय त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, एवढं म्हण.
Bhau उत्तर देत असताना मला इंग्लंडमधल्या दुसऱ्या महायुद्धाचा एक प्रसंग आठवला आणि तो म्हणजे हिटलरच्या विमानांनी दुसऱ्या महायुद्धात इंग्लंड बेचिराख करायला सुरुवात केली. तेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली, चर्चिल पंतप्रधान होते आणि मंत्रिमंडळाने ठरवलं की आपण सरेंडर झालं पाहिजे. म्हणून तो पराभवाचं भाषण लिहून चर्चिल राजाकडे गेले. इंग्लंडच्या राजाला सांगितलं की मंत्रिमंडळ ठरवत आहे की we should surrender. तर राजा म्हणला असं नाही केलं तर काय होईल? तो म्हणला काय होईल म्हणजे काय, माझ्यावर अविश्वासाचा ठराव होईल आणि मला मंत्रिमंडळ काढून टाकेल. तुला नेमलं कोणी? मंत्रिमंडळाने नेमलं का जनतेने? तो म्हणला जनतेने नेमलं. मग तू जनतेला विचारलंस का? नाही. मग जनतेशी बोल आणि मग ठरव. पहिल्यांदा चर्चिल मेट्रोमध्ये गेले, बस स्टँडवर गेले, लोकांशी बोलले, तेव्हा लोक खवळले. तो म्हणतो England shall never surrender. Churchill घरी आले, सरेंडरचं जे भाषण लिहिलं होतं ते फाडून टाकलं आणि नवीन भाषण लिहिलं. आणि त्या भाषणात त्यांनी ते आजही जगामध्ये कुठल्याही पॉलिटिकल लीडरचं आपल्या जनतेला संबोधलेलं सर्वोत्तम मोटिवेशनल स्पीच म्हणून दाखवलं जातं, युट्यूबवर उपलब्ध आहे, की इंग्लंड लढेल, इंग्लंड समुद्रात लढेल, समुद्राच्या तळाशी लढेल, अवकाशात लढेल, अखेरच्या श्वासापर्यंत लढेल आणि आम्ही नष्ट झालो तर आमची पुढची पिढी दुसऱ्या देशात जाऊन आमच्या स्वातंत्र्यासाठी लढेल, पण आम्ही युनियन जॅक कधी खाली येऊ देणार नाही. पुढे चित्र पालटलं, हिटलरचा पराभव झाला, इंग्लंड जिंकलं आणि विजयाची एक मोठी सभा झाली. चर्चिल अर्थात वॉर हिरो होता, त्याच्या स्तुतीसुमन उधळली की त्याच्या सिंहगर्जनेनं हा सगळा बदल घडला. Bhau म्हणले तोच मुद्दा तिकडे आहे. चर्चिल भाषणाला उभे राहिले आणि एक्झॅक्टली जे Bhau म्हणले तेच त्यांनी सांगितलं की मी केली ती सिंहगर्जना नव्हती, मी केली ती गर्जना होती. सिंह जर कोण असेल तर ती जनता होती. जनतेनं सिंह व्हायचं ठरवलं तेव्हा मला सिंहगर्जनेचा दर्जा मिळाला. हे जेव्हा आपण तरी
एकच मिनिट मी त्याला जोडून एक सांगतो की माझ्या आत्ताच्या पुस्तकात पण तो कोट म्हणून दिला होता. अमेरिकेचा मला वाटतं सातवा की नववा प्रेसिडेंट होता, त्याचं नाव अँड्र्यू जॅक्सन. त्याचं एक फार सुंदर वचन मला मिळालं, one man with a courage makes a majority.
तेव्हा अल्पमतात आलो, दोनशे दोनशे चाळीस झालो म्हणून लटपटू नका. तुमचा नेता पण लटपटलेला नाहीये, तो तितकेच ठाम निर्णय घेतो.
क्या बात.
त्याची ताकद म्हणजे तुमचा विश्वास आहे, तेवढं करा, बाकीचं सगळं
Absolutely great. Lok Sabha दोन हजार चोवीसच्या निकालांच्या सिरीज मधला एक शेवटचा प्रश्न, नंतर आपण, कारण या आत्ताच्या स्टेजवर अनेक प्लेयर्स आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, शरद पवार आहेत, सुप्रिया पवार आहेत, सुप्रिया सुळे तुमच्या भाषेत सांगायचं कारण त्यांनी दाखवायचे सुळे अशा नावाचा एक व्हिडिओ केला होता, एकनाथ शिंदे आहेत, या सगळ्यावर प्रश्न घेणार आहेत. पण तरी जाताना एक शेवटचा या विषयावरचा प्रश्न. एक व्होट ट्रान्सफर नावाची गोष्ट असते. जेव्हा सहयोगी पक्ष असतात तेव्हा प्रत्येक ठिकाणी काय भाजपचा कमळचा उमेदवार असेल असं नाही, काही धनुष्यबाण घेऊन असतात, काही घड्याळाचे काटे घेऊन उभे असतात. व्होट ट्रान्सफर ही गोष्ट यावेळेला महायुतीमध्ये तितकीशी सक्षमपणे घडली नाही असं कार्यकर्त्यांना वाटतंय. उदाहरणार्थ एकनाथ शिंदे यांच्याकडून बरीचशी मतं ट्रान्सफर होऊ शकली कारण वैचारिक साधर्म्य होतात, परंतु अजितदादांच्या बाबतीत मात्र तसा काही विषय नव्हता, त्यामुळे तिथून जी मतं यायला पाहिजे होती ती आली नाहीत आणि त्यामुळे अजूनही अशा प्रकारचा ट्रायो ही लायबिलिटी आहे असं मानणारा एक मोठा वर्ग आहे. काय सांग?
आहेच लायबिलिटी. खुद्द अजितदादाचा स्वतः लायबिलिटी वाटते. तो माणूस लगेच आता म्हणतो की मी सुनेत्राला उभं करायला नको होतं, बरोबर आहे, आता मी बारामतीतून लढणार नाही. याचा अर्थ काय होतोय? अजितदादा स्वतःच सांगतात मी माझ्यासाठीच लायबिलिटी आहे, आपोआप ती तुमच्यासाठी लायबिलिटी झाली ना. त्यामुळे अजितदादा ही लायबिलिटी आहे, सत्य आहे. आणि वोट ट्रान्सफरचा जो विषय आहे ना, त्यापेक्षाही मला असं वाटतं की तुम्ही दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस बघाल तर दोन्ही वेळेला भाजप जिंकला होता तो कार्यकर्त्यांच्या बळावर, आणि दोन्ही वेळेला रेकॉर्ड ब्रेक वोटिंग झालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा हत्येनंतर रेकॉर्ड ब्रेक वोटिंग झालं होतं, तो रेकॉर्ड पावणे दोन टक्क्याने चौदा मध्ये मोडला गेला आणि चौदाचा जो रेकॉर्ड होता तो दीड टक्क्याने एकोणीस मध्ये मोडला गेला. यावेळेला मतांची टक्केवारी खाली आली. याचा अर्थ कळतो की आपण मतदानात कमी पडलो, आपण मतदानात कमी पडलो. ते पर्सेंटेज तुम्ही विचार करा, गेल्या वेळेपेक्षा किंवा एक टक्काने पुढे गेलो असतो तर उलटपालट चारशे आकडा आवाक्यातला होता.
शंभर टक्के. याला जोडून मगाशी जो तुम्ही मुद्दा काढला, ज्याला स्पर्श केला आणि मी सांगितलं की या विषयावरचे प्रश्न आपण घेऊया, आणि तो म्हणजे पहिल्यांदा असं घडतंय की there is a strategic Muslim voting. भाऊंनी त्या मुद्द्याला थोडक्यात स्पर्श केला, थोडं विस्ताराने सांगतो. आणि ते म्हणजे ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल लोकसंख्या आहे, असं एक नवागाव अशा नावाचा मतदारसंघ आहे आसाममध्ये, पंच्याऐंशी टक्के तिकडे मुस्लिम लोकवस्ती आणि तिकडे मला वाटतं सत्याऐंशी, कदाचित एका एका टक्का माझा अंदाज माहिती चुकत असेल, सत्याऐंशी टक्के वोटिंग झालं.
आणि मथुरेमध्ये पंच्याऐंशी टक्के हिंदू आहे आणि तिकडे अठ्ठेचाळीस टक्के voting. So that's first. Second, भाऊनी जे सांगितलं त्यातला एक धुळे हा मतदारसंघ आहे.
नाही नाही, त्याला त्याला मी वोट जिहाद म्हणतो.
हो, नाही, सलमान
त्यांना माहिती आहे की आपणाला कोणाला हरवायचं. मी तुम्हाला जाता जाता पटकन जिहादची व्याख्या सांगतो, म्हणून ती लक्षात घ्या.
सलमान
आपण लँड जिहाद, लव जिहाद म्हणतो, ह्या खुळेपणात पडू नका. जिहाद याचा अर्थ समोरच्याची लढण्याची इच्छा संपूर्ण. माणसं मारणं, तलवारी, बॉम्ब हे जिहादचे हत्यारं नाहीत. हे मी कुरानिक कन्सेप्ट ऑफ वॉर या पुस्तकामध्ये एस के मलिक या ब्रिगेडियरने लिहिलेलं सांगतो की आम्हाला जमीन गाव काबीज करायची का नाही, आम्हाला पैसे का काबीज करायचे का संपत्ती नाही, आम्हाला आमच्या विरोधकांची लढण्याची इच्छा संपवायची. मग आम्ही नुसते चालत गेलो तरी हरणं हरवतो. आज जी मानसिकता मी जे मगाशी म्हणालो फेक नॅरेटिव्ह, तो लक्षात घ्या. तुम्ही आधी मनाने हरलाय, आधी मनाने हरलाय तर तुम्ही लढणार कसे? आणि वोट जिहाद हा सलमान खुर्शीदने वापरलेला शब्द,
पुतणी मरियम्मा खुर्शीद तिचं नाव, तिने पहिल्यांदा आसाममध्ये भाषणात त्याचा उल्लेख केला.
तर तो तुम्ही हरलात ते जिहाद पुढे हरलाय ते लक्षात. आणि तो संदेश तळागाळापर्यंत कसा गेला, आपल्याला जिहाद करायचंय, वोट जिहाद करायचंय म्हणजे भाजपला हरवायचंय. आपण जिंकू हरू, सत्ता येईल न येईल प्रॉब्लेम नाही, पण त्याला हरवायचंय. तुम्ही डोक्यात तेवढं घ्या, आपल्याला कोणाला हरवायचंय हे ठरवा. जिंकणं हा परिणाम असतो मित्र, जिंकणं हा परिणाम असतो. त्यामुळे भाजप हरला हा फेक नॅरेटिव्ह आहे आणि तो तुमची लढण्याची झुंजण्याची इच्छा संपवण्यासाठी वापरलेला सगळ्यात मोठा हत्यार. तुम्ही हरू नका. मी आणखीन एक जाता जाता किस्सा तुम्हाला सांगेन. संदीप पाटील मला शिवाजी पार्कचा असल्यामुळे चांगला परिचित होता. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मी त्याचा इंटरव्ह्यू करायला गेलो होतो, तर त्यांनी मला ती झिम्बाब्वेची मॅच ज्याच्यात कपिल देवने रेकॉर्ड केला होता एकशे पंच्याहत्तर रन्सचा, तर तो म्हणाला मी आउट होऊन येत होतो आणि कपिल देव चालला होता, एकोणीस रन्सवर पाच विकेट.
एकशे पंच्याहत्तर.
तो म्हणाला यार चिंता मत कर, मैं अभी देख क्या करतो. तो म्हणाला मी कपाळावर हात मारला, हा जाट काय करणार आहे. आणि म्हणून बघता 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 अशी परिस्थिती आली, आम्हालाच गंमत वाटायला लागली सगळी. आणि त्याच्यात एक श्रीकांतने आठवण सांगितली, श्रीकांतची बायको त्या दिवशी लंडनला इंग्लंडला गेली होती आणि तो म्हणाला आम्ही इतकी तिथे थंडी होती आणि आम्ही दोघे नवरा बायको बाहेर, तर आम्हाला कोण हलू देत नव्हतं, हे हलू नको, तिथून हलायचं म्हणजे आपण म्हणतो ना शकून अपशकून, तर आम्हाला त्याची बॅटिंग संपेपर्यंत हलू दिलं नाही कोणी, थंडीत आम्ही कुडकुडत होतो. पण मुद्दा तो नाही, मी फिरवू शकतो असं कपिल देवला तेव्हा वाटलं आणि सगळं चक्र फिरलं.
कपिल देव, तुकाराम ओंबळे, बाजीप्रभू देशपांडे जोडून बघा, मग तुम्हाला कळेल मी काय सांगतो.
वा वा.
एक माणूस पुरतो मित्र, एक माणूस.
Bhau आता Bhau आता सांगतायत तेव्हा त्याच्या पुष्कळ दोन गोष्टी मला इतिहासातल्या आठवल्या की आत्ताची जी एक अनावश्यक गलितगात्रतेची भावना आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तर सतराशे सत्तावन्नला सिराजुद्दौला याच्याकडे पन्नास हजारापेक्षा जास्त फौज होती आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडे तीन हजाराची फौज होती. रॉबर्ट क्लाइव्ह हा त्यांचा नेता होता, युद्ध नेता, आणि तीन हजाराची फौज जिंकली. इतिहासकारांनी नंतर लिहून ठेवलंय की त्यांनी विजयाची मिरवणूक काढली, ती बघायला दोन्ही बाजूला एक लाख भारतीय होते. एक लाख भारतीयांनी किमान एक दगड जरी मारला असता तरी तीन हजार संपले असते. लम्हों ने कथा की थी, सदियों ने सजा पाई, पुढे दोनशे वर्ष आपण गुलाम झालो. ही ती गुलामी मानसिकता जी असते ना, तो जो जिहाद म्हणतात ना, तो हा.
नाही, पराभूत मानसिकता तुम्हाला आत्ताच ताजं उदाहरण देतो, ताजं उदाहरण देतो. We want justice, हात फलक घेऊन उभे आहे तो. अरे न्याय भीक मागून मिळत नसतो, स्वातंत्र्य भीक मागून मिळत नसतं, ते मिळवावं लागतं. बारा वर्ष बदनामी सहन करत एक माणूस उभा राहिला गुजरातमध्ये, त्यांनी सगळं देशाचं राजकारण बदलून दाखवलं. कोणाला उत्तरं देत बसला नाही, खुलासे करत बसला नाही, आपलं काम करत राहिला, अख्खा देश बदलून दाखवला.
वा वा.
आता प्रत्येकाला जस्टिस पाहिजे, बदलापूर अमुक तमुक. अरे गधड्यांनो, बारा मला वाटते दहा बारा पंधरा वर्षापूर्वीची का वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी परवा त्याच्यावर व्हिडिओ केला त्या अक्कू यादवचं. अठरा बलात्कारानंतरही त्याला जामीन मिळतो, एकोणीसाव्यांदा पकडला गेला. तेव्हा या न्याय यंत्रणेकडे जस्टिस मागितला नाही. त्या वस्तीतले कस्तुरबा नगरमधले जवळजवळ दीडशे लोक, म्हातारे कोतारे पोरं बाया सगळे कोर्टात त्याला हजर करणार तेव्हा राहिले. आणि त्या कोर्टाच्या रूममध्ये पहिल्या मजल्यावर त्याला कस्टडी काय ती जाहीर केली, खालच्या कोर्टात त्याला पोलीस घेऊन आले, रिकामं होतं तिथे बसले जीपची वाट बघत. तो जमाव घुसला, त्यांनी त्याच्या चिंधड्या उडवल्या, लोक पळाले नाहीत, तिथे बसले, म्हणाले जे करायचे ती कारवाई करा, काय एफ आय आर, त्या सगळ्यांना तात्काळ जामीन देण्यात आला. मर्डर चार्ज असून तो न्याय त्यांनी मिळवला. त्यानंतर दोन तीन वर्ष त्या भागात कुठेही छेडछाड झाली नाही, काय झाली नाही. तो न्याय कोर्टाने नाही दिला मित्रांनो, तो त्यांनी मिळवला, तो त्यांनी मिळवला. तेव्हा हे जस्टिस मेणबत्त्या याला फसणं बंद करा. मी काय करू शकतो, मी काय करू शकतो, बस तेवढं. मी सगळा सूत्र माझं एकच आहे बघा, मी माझ्या जागी काय करू शकतो याच्यावर आहे. ते ते त्यांनी सांगितलं की बाजूला एक लाख होते, अरे एक एक दगड मारला तर नाला सोपाऱ्याला त्या मुलीला एक काय तो पाना घेऊन कोणीतरी मारत होता, बघणारे होते, व्हिडिओ घेणारे होते, पण हस्तक्षेप कोणी करत नव्हता.
मी काय करणार, मला काय नाही करायचं, मला फुकट वीज पाहिजे, मला फुकट अमुक पाहिजे, मला फुकट तमुक पाहिजे, आणि मी काय करणार, मी काही नाही करणार. या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे. आज तुमचा नेता, मला सांगा, मोदीचं मला कौतुक तेवढ्यासाठी आहे, कधी माणूस काय नाहीये त्याची तक्रार करतो का नाही करत, आपण पण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पक्ष काय करेल नंतर, मी काय करेल पाहिजे.
वा.
बघा किती.
वा.
<clears throat>